कारये कुरग सयेनी येला, कारये कुरग सयेनी येला, गाईच्या शानान भीती ग सारी येली, गाईच्या शानान भीती ग सारी येली, तांबरे मातीन भीती ग तांबरीली, तांबरे मातीन भीती ग तांबरीली, कणकचे पिठान भीती ग लिवी येली, कणकचे पिठान भीती ग लिवी येली, पहिला चौक सावरा, सावरा शाना पाण्याचा गो, दुसरा चौक सावरा, सावरा तांबर मातीचा गो, तिसरा चौक सावरा, सावरा शाना पाण्याचा गो. हे जे धवला आहे म्हणजे धवला एका विधीला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास चालू असतो. मग ह्याच्यामध्ये असं सांगितलंय, कारये कुरग म्हणजे कारवी वगैरे घेऊन एक साथ कूर विणायला घेतलेले आहे. पूर्वी कसं छोटे घर होते, मग लग्न समारंभ असला का असं सुंदर असं घर सजवायचे आणि मग ते घर सजवलं का तांबरे मातीन तांबे मातीन, म्हणजे आपल्या भाषेत, आमच्या आगरी भाषेमध्ये असं होतात, तांबर मातीन भीती सारवाच्या रंगवाच्या, मग त्याच्यावर शेण लावलं जायचं, शेण, गाईचं शेण.
दिसायला पाहिजे.
आता लोक रेडीमेड आणून ते लावतात, देतकून बोलतो त्याला आपण, देतकून बोलतो, देवांचं जे असतं.
<laughs>
तर पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी कसं होतं, ती सारवायची आणि नंतर मग त्याला तांबर मातीन तिला रंगवायची. मग पूर्वी लिहायला काही नव्हतं, मग कणकचा पीठ घ्यायचे आणि पिठात लिहायचे आणि ते देव काढले जायचे आणि देव मांडले जायचे. म्हणजे त्याचा तो उल्लेख या धवल्यातून केलेला आहे. म्हणजे पहिला चौक सावरा, मग प्रत्येक देवाला हळूहळू याच्यात बोलवलं जातं. असं धवला प्रत्येक गोष्ट नाव घेऊन त्यांना बोलवली जाते. पण सुरुवात त्या धवल्याची अशी म्हणजे विधिवत आहे सगळ्या गोष्टी.
अच्छा.